महाराष्ट्रामध्ये एकीकडे मल्हार झटका सर्टिफिकेटवरून वाद पेटलाय, तर दुसरीकडे पंढरपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. धुलिवंदनाच्या दिवशी सांगोला आणि मोहोळ येथून पंढरपुरात बेकायदेशीररित्या विक्रीसाठी आणलेले सुमारे 33,280 रुपये किमतीचे 208 किलो गोवंश मांस शहर पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणी दोघांविरुद्ध महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम 1976 या कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खंडू दत्तात्रय वायदंडे वय 35 आणि सोहेल असलम कुरेशी वय 23 अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावं आहेत. धुलवड दिवशी मोठ्या प्रमाणावर मांस विक्री होत असते हे ओळखून यातील खंडू वायदंडे यांनी सांगोला येथून तर सोहेल कुरेशी यांनी मोहोळ येथून विनापरवाना गोवंश मांस विक्रीसाठी आणलं होतं. शहरातील अण्णाभाऊ साठेनगर इथं दोन वेगळ्या पत्राशेडमध्ये बेकायदेशीररित्या हे मांस विक्री केलं जात होतं. याची गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी छापा मारला. 160 रुपये किलो दराने विक्री. पोलीस पथकानं वायदंडे आणि कुरेशी या दोघांना ताब्यात घेऊन गोवंश मांस विक्रीविषयी चौकशी केली असता त्यांनी कबुली दिली. 160 रुपये किलो दरानं हे मांस विक्री करीत असल्याचं समोर आलं. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल समाधान माने यांनी दाखल केली आहे. पुढील तपास हवालदार पवार करीत आहेत. दरम्यान तीर्थक्षेत्र पंढरपुरात अशा प्रकारचा प्रकार समोर आल्यानं उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. पंढरपूर प्रतिनिधी, Marathi S News.